सर्वात आधी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या पृथ्वानी बघा असं काहीसं ग्रीटिंग कार्ड केलेलं होतं तिच्या टीचरला देण्यासाठी. आजही थोडाफार पाऊस होताच, परंतु तिला जाऊ नको म्हटलं, परंतु आज सगळ्यात खास दिवस होता. तर ती म्हटली नाही मम्मा आज मी स्कूलमध्ये जाणारच आहे. आज साडे अकरालाच तिला सुट्टी होणार होती सकाळी. आणि नंतर मग ती गेल्यावर मी आंघोळ वगैरे करून घरच्या देवाची पूजा केली. आणि आमच्याकडे ना असे बोनं वगैरे नैवेद्य घेऊन ना आई मायची पूजा करायसाठी जावं लागतं. ते गावाच्या बाहेर एक मंदिर असतं, तेथे आम्ही पूजा करायला जात असतो. तर फायनली मी त्या मंदिरामध्ये पोचली आणि पूजेसाठी थोडा वेळ होता, भरपूर गर्दी असते, परंतु आज आम्ही लवकर गेलो त्याच्यामुळं नव्हती. आणि हे बघा मला छोटे छोटे डॉगी त्या मंदिरामध्ये दिसले तर खूप मस्त वाटलं, त्यांना घरी आणावं की काय असंच मला वाटत होतं. आणि नंतर मग माझाही नंबर लागला पूजा करण्यासाठी. कोणाकोणाच्या गावात अशा आई मायची पूजा करते अशा प्रकारे मी केली त्याप्रमाणे, तर हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ने भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.